नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा न्यायालय भरती 2023-24 शिपाई या पदासाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आगामी काळामध्ये होणारे आरोग्य सेवक असेल, पोलीस भरती असेल, सर्वच पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल सरळ सेवेच्या, तर मित्रांनो सर्व विषयाच्या प्लेलिस्ट आहेत, ह्या प्लेलिस्ट पहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. सर्व प्लेलिस्ट ह्या परीक्षाभिमुख आहेत, त्यामुळे 100% तुम्हाला आगामी काळामध्ये येणाऱ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न तुम्हाला 100% बघावयास मिळतील. तर चला मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आपण शिपाई या पदासाठी जिल्हा वाईज किती अर्ज आहेत हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये 12,307 एवढे अर्ज आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये 5,317 एवढे शिपाई पदासाठी अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर अमरावतीमध्ये 10,014 एवढे आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 8,156 अर्ज आहेत. बीड जिल्ह्यामध्ये 5,287 एवढे अर्ज आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये 2,797 एवढे अर्ज आलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 9,297 एवढे अर्ज आलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 7,007 एवढे अर्ज आलेले आहेत. मुंबईमध्ये 15,688 एवढे अर्ज आलेले आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये 1,687 एवढे अर्ज आलेले आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 1,595 एवढे अर्ज शिपाई या पदासाठी आले आहेत न्यायालयासाठी पहा. त्याच्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये 1,778 अर्ज आलेले आहेत. जळगावमध्ये 1,510 एवढे अर्ज आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 8,703 एवढे अर्ज आलेले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये 4,054 एवढे अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर नागपूरमध्ये 7,026 एवढे अर्ज आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये 3,392 एवढे अर्ज आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 4,534 एवढे अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पहा, सांगली जिल्ह्यामध्ये 2,620, रत्नागिरीमध्ये 2,782, रायगड जिल्ह्यामध्ये 5,585, तर पुणे जिल्ह्यामध्ये 16,257 एवढे अर्ज जिल्हा न्यायालय शिपाई या पदासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर पहा, नाशिक जिल्ह्यामध्ये 12,243, परभणी जिल्ह्यामध्ये 10,306, उस्मानाबादमध्ये 3,145, यवतमाळमध्ये 4,608, सातारा जिल्ह्यामध्ये 5,440, वाशिम जिल्ह्यामध्ये 3,032, ठाणे जिल्ह्यामध्ये 13,681, वर्धा जिल्ह्यामध्ये 1,106, सोलापूर जिल्ह्यामध्ये 3,543, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2,982 एवढे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. तर अशा स्वरूपामध्ये शिपाई या पदासाठी एकूण किती अर्ज आले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर नक्की मला सांगा. तर पुन्हा भेटूयात मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.